वेळप्रसंगी पुष्पा चित्रपट बंद पाडणार. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपटाचे शो बंद केल्यानं कराडकरांची संतप्त प्रतिक्रिया. आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांचा पराक्रम, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान युवा पिढी पुढं जाणं आवश्यक आहे. त्यासाठी धर्मरक्षक संभाजी महाराज हा चित्रपट महत्त्वाचा आहे. मात्र अचानकपणे कराडसह महाराष्ट्रात हा चित्रपट बंद करत एक दाक्षिणात्य पुष्पा चित्रपट बहुतांश चित्रपटगृहात दाखवला जातोय. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत दाक्षिणात्य पुष्पा चित्रपट बंद पाडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा महाराष्ट्रातील सिनेमागृहात अक्षरशः धुमाकूळ घालत होता. मात्र पुष्पा चित्रपटासाठी छत्रपती संभाजी महाराज चित्रपट सिनेमागृहात बंद करण्याचा निर्णय डिस्ट्रीब्युटर लॉबीनं घेतला. ही घटना पुरोगामी महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी आणि खेदजनक आहे. त्यामुळं अखंड महाराष्ट्राची जनता या प्रकाराचा निषेध करते. हा चित्रपट महाराष्ट्रात सर्वत्र प्रसिद्ध करावा अशी मागणी आस्था सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा स्वाती पिसाळ यांनी केली आहे. यावेळी मानव परिवर्तन आणि विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा राधिका पन्हाळे, मराठा महासंघाचे अनिल घराळ, शिवसेनेचे राजेंद्र माने आदींची उपस्थिती होती.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा सर्व चित्रपटगृहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्मित झाला होता. पण अचानक ते सर्व शो बंद करण्यात आले. कारण काय तर दक्षिणेकडचा पुष्पा हा पिक्चर आपल्याकडे आला आणि त्या शोसाठी छत्रपती संभाजी महाराजांचे सर्व शो बंद करण्यात आले. एका मराठी माणसाने मराठी चित्रपट आणि तो पण छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती हा काढलेला सिनेमा आणि तो बंद करण्यात आला. हे खूपच म्हणजे अन्यायकारक आहे आणि आमची अशी मागणी आहे की हे सर्व शो जे बंद केले ते परत चालू करावेत. निदान एक स्क्रीन तरी प्रत्येक थिएटरमध्ये ह्या सिनेमासाठी उपलब्ध करून द्यावीत आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. जनजागृती तर करतच आहोत. पूर्ण शाळामध्ये आता आम्ही शिक्षणाधिकारी यांना आणि ह्यांना DYSP आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देतोय की हा अन्याय आम्ही नाही सहन करून घेणार खरं तर. आणि हा शो जो बंद केलेला तो लवकरात लवकर चालू करावा आणि आपल्या महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण आम्ही पत्र पाठवतोय उद्या.
तर तुमच्या मागणीला यश नाही आलं तर तुमची दिशा काय असेल?
आम्ही शो बंद करू पुष्पाचे, कारण हा मराठी सिनेमावर नेहमीच अन्याय होतो आणि तो अन्याय आता आम्ही खपवून नाही घेणार. तर आम्ही हा शो बंद करू पुष्पाचा.